हॅलो, नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर आता स्टार्ट करते मी संध्याकाळचा आपला व्हिडिओ मी स्टार्ट करते, कारण दिवसभर एवढं काही नव्हतं. सो पप्पा गेलेत वसईला आणि आज रात्री आम्ही सुद्धा निघणार आहे गावी जायला. सो ते सुद्धा दाखवायचा प्रयत्न करेन मी माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता रेडी होऊन मी जाते, थोडंसं मार्केट आहे आज, तर मार्केटमध्ये, कारण माझ्या नंदांना टॉप घ्यायचे होते, तर काल मला भेटलेत नाही, तर आज मार्केट आहे तर मार्केटमध्ये जाऊन बघूया आपल्याला भेटत आहेत का. सो व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन दिले आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. सो चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि आता निघूया पटापट. रेडी तर झालं, मी आणि मम्मी जातोय मार्केटला. तर बघूया आपल्याला आज भेटतंय का आणि हे कसं वाटतंय नक्की सांगा. कालच घेतले मी, छान वाटलं. आणि आता जाऊया आणि बघूया, मार्केटसुद्धा दाखवायचा प्रयत्न करते मी, जेवढं दाखवता येईल तेवढं. So let's go मार्केटला. आणि बघू शकतोय किती बाजार भरला आहे, खूप जास्त. मला वाटलं कमी भरेल, पण खूप आहे. चला ते बघूया आपल्याला काय काय घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकताय बरंच मार्केट लागलं आहे आणि इकडे 30 रुपये सेल लागलं आहे सगळं. इकडे पण मार्केट आहे मस्त, सगळीकडेच मार्केट भरलंय. बघूया अजून आता काय काय भेटतंय ते. 150 का दो. बघा इकडे किती मस्त मस्त आहे सगळं. गर्दी तर तुफान आहे, तुफान. सगळं काही आहे इथे, काय घ्याल ते. 3 टॉप घेतलेत 200 रुपयाचे. क्वालिटी वगैरे छान आहे. असं हे सॅटर्डे मार्केटमध्ये आहे, मनवेलपाडा शॉप. छान आहेत क्वालिटी वगैरे आणि कापड वगैरे. सो मी इथे 2 नंदांना घेतलेत आणि एक मला. छान छान पॅटर्न. थोडंसं काही ना काही घेतलं आहे. इकडे 10चे सेलसुद्धा आहे आणि माझी मैत्रीणसुद्धा भेटले दीपाली, तर छान वाटलं तिला, खूप वर्षानंतर भेटलं. आता बघूया पुढे जाऊया बाजारात. मी आता पॉपकॉर्न घ्यायला थांबलोय, बघूया आपण. जास्त गर्दी होती मार्केटमध्ये आणि आता मी आलो आहे घरी, कारण निघायचं आहे मला 9:30, सॉरी 9च्या 9च्या ट्रेनने निघायचं आहे, म्हणजे इथून लोकलने, आणि वसईवरून होका पकडणार आहे. सो चला जाऊया, आवरूया घरी जाऊन पटापट तयारी वगैरे. बाकी हे सगळं माझं मस्त स्वस्तात सगळं भेटलं. हे 10 रुपये, हे 10 रुपये, हे 10 रुपये, हे 10 रुपये, हे 20 रुपये, हे 50, हे 50, हे 10, हे 10, हे 20, हे 10 आणि हे 200 200 असे सगळं स्वस्त भेटलं म्हणून मग घेतलं. खूप छान मार्केट भरतं मनवेलपाड्यातलं, नक्की शनिवारचं जा. चला आता पॅक करूया. इथे माझे बॅग पॅक करते. सो चला. सो जेवण वगैरे झालं आहे आणि मी आता निघाली आहे गावी जायला. बॅग बघू शकता माझे तीन तीन आहे, एवढं घेऊन जायचं आहे. बघूया आपल्याला कुठली ट्रेन भेटते. 10:30ची तर आहे, पण जाऊया आधी पटापट वेळेत आणि मग भेटते तुम्हाला पुढे. सो भेटले इकडे रिक्षा, शेअरिंग आहे, त्यामुळे थोडंसं वेट करावं लागेल. मग निघू आपण. चला स्टेशनला गेल्यावर भेटूया. इकडे आम्हाला आता लोकल भेटले आणि आता निघतोय आम्ही. वसईला जाऊ, तिकडून बघू का आपल्याला कधी भेटते तर दाखवेन मी तुम्हाला. आता मी वसईला आणि गर्दी बघू शकताय प्लॅटफॉर्मला बरीच आहे आणि ट्रेनसुद्धा लेट आहे, 10:45ला. बघूया. येते आता ट्रेन आपली होका. बघूया चढायला भेटेल का, कारण गर्दी खूप जास्त आहे खूप. त्याच्यानंतर एक गोवा आहे, पण बघूया आधी मम्मीला पुढे जायचं कणकवलीला. सो मला चालू शकते पण मम्मीचा इश्यू आहे, तर बघूया. मम्मीला एक सोबत ताई पण भेटलं आहे, बरेच जण आहेत कणकवलीला जाणार, बघूया जाऊन. सो फायनली पनवेलला बसायला भेटलं आहे मला आणि मम्मी आधीच बसली होती. सो तर जरा पॉपकॉर्न वगैरे खाऊया.
विचारलं होता.
ही जी लेडीज तुम्हाला दिसते ती खूप म्हणजे अशी वागत होती जसं काही रिझर्वेशन केलं होतं. सर्वांसोबत विनाकारणची भांडणं चालू होती त्याची.
उतरले मी ट्रेनमधून आणि गर्दी बघा किती आहे जास्त. आता आपण बसची वाट बघू, किती वाजता बस येते आणि तसे जाऊ, कारण आज जॅक मला न्यायला नाही, सो आपल्याला एकट्यालाच जायचं. सो इकडे पोचली आहे मी घरी. पटापट जसं ट्रेनमधून उतरली तसं पटापट आपल्याला बस भेटलं आहे आणि तसंच आली मग राजापूर बसने. आणि इकडे स्टॉपला न्यायला मला जॅक आला आहे. तर खूप कंटाळली आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, एक लेडीज होती जिचा मी जेव्हा मॅटर झाला तेव्हा काही व्हिडिओ केला नाही, पण ती एवढी खरंच म्हणजे काही बायका आहेत ना खूप घाणेरडे असतात. म्हणजे एक तर माझं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्हाला स्पेस पाहिजे असेल तर तुम्ही स्लीपरची किंवा रिझर्वेशन करा, म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं वागता येईल किंवा बसता येईल, राहता येईल. ती एकटी बाई पूर्ण कंपार्टमेंटमध्ये आमच्या भारी पडत होती, सगळ्यांशी भांडण, कशा ना कशावरून वाद, आणि शिस्त तर थोडीसुद्धा नव्हती. पण अशा बायकांना मला माझ्या व्हिडिओमार्फत सांगायचं की तुम्ही आहे ना रिझर्वेशन करून या खरंच, कारण जनरलमध्ये सगळेच तिकीट काढून येतात, सो सगळ्यांना अधिकार असतो. तरी पण आम्ही कोकणातले जे लोक आहेत ती खूप ॲडजस्ट करतात बाहेरच्या लोकांना. ती राहणारी चिपळूणचीच होती, तर मी नंतर मला दाखवायचं होतं तिचा फेस, त्याच्यामुळे ती जेव्हा झोपली होती तेव्हा मी तिचा व्हिडिओ केला. तर अशा बायकांना तिथल्या तिथं रोखलं पाहिजे, जे की आम्ही केलंच शेवटी रत्नागिरी यायच्या आधी. सो आता घरी जाते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असा होता माझा परतीचा प्रवास मुंबई टू रत्नागिरी. आणि मम्मी गेली आहे कणकवलीला, ती अजून पोचली नाही, तीसुद्धा पोचेल. आणि सो चला आता जाऊन घरी मस्त आराम करणार आहे, कारण गाडीमध्ये जराही झोपायला भेटलं नाही, आराम करायला भेटला नाही, कारण मी पनवेलपर्यंत उभी होती. STतूनसुद्धा आता येताना स्टँडिंगच आली आहे मी पूर्ण. सो घरी जाऊन फ्रेश होऊन आराम करणार. सो एवढंच होतं आजसाठी. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन.